महादेवजी मुंडे यांना न्याय देण्यासाठी त्यांचं गाव आणि त्यांचं सासरवाडी या दोन्ही गावाच्या वतीनं रस्ता रोकोचं जे आयोजन केलेलं आहे त्याबद्दल मी दोन्ही गावाचं या ठिकाणी आभार मानणार आहे. कारण गेले बावीस महिने पहाडासारखा माणूस क्रूर पद्धतीने मारून रस्त्यावरती टाकला. गेले एकवीस बावीस महिने महादेवभाऊची पत्नी, त्यांचा मेहुणा, लहान लहान मुलं, महादेवभाऊचे आई वडील हे न्यायासाठी सगळीकडे फिरतायत, परंतु त्यांना न्याय मिळत नाही. न्याय देण्याच्या ऐवजी चौकशीचे फार्स केले जातात, चौकशी अधिकाऱ्यांना चौकशी अधिकारी बदलले जातात. बदललेला कुठलाही अधिकारी या बावीस महिन्यामध्ये एकही ठोस कारवाई केल्याचं आम्हाला बावीस महिन्यात दिसलं नाही. महादेव मुंडेंची काय चूक होती त्यांच्या परिवारालाही माहित नाही, त्यांच्या नातेवाईकांनाही माहित नाही, आणि गेली बावीस महिने झाले आम्ही हे सगळं पाहतोय, अजून आम्हालाही माहित नाही. राजकारणाशी कुठलाही संबंध नसलेला माणूस, कधीच कुणाच्या फटक्यात पाय नसलेला माणूस, कधी कुणाला शब्दानं वाईट न बोललेला माणूस एवढ्या क्रूरतेने आणि निर्दयीपणे मारला जातो, त्याच्यापेक्षा दुर्दैव काही असू शकत नाही. काल परवा माझ्या भाऊंचे फोटो तुमच्या सगळ्यांच्या हाती लागले. गेल्या तीन महिन्यापूर्वी आम्ही फोटो पाहिले होते. एक चांगलाच अधिकारी या एस I T मध्ये नेमला होता. त्या अधिकाऱ्याने आम्हाला बोलून घेऊन हे दाखवलं होतं, एवढ्या क्रूर पद्धतीने हत्या झालेली आहे. आणि मी आता आरोपीच्या जवळ पोहोचलो आणि दुसऱ्या दिवशी त्या अधिकाऱ्याची त्या पथकातून उचल उचल बांगडी होते. हे काही आयडिया देण्याचं काम नाही, हे करून घेणारी एक मोठी ताकद या सगळ्या यंत्रणेच्या पाठीमागे आहे. मी पाठीमागे एकदा बोललो होतो, फक्त महादेव मुंडेच नाही, असे कित्येक महादेव मुंडे या परळीच्या मातीआड झालेले आहेत. मी ज्ञानेश्वरी ताईचा या ठिकाणी आभार मानणार आहे, सतीश भाऊचं मानणार आहे. या हिटलरशाहीमध्ये त्या दोघा बहीण भावांनी न्यायाचा लढा चालू ठेवला आणि तो लढा इथपर्यंत आलाय. आम्ही वारंवार हा विषय सुप्रियाताई सुळेंच्या कानावरती घातलाय, आव्हाड साहेबांच्या घातलाय, जयंत पाटील साहेबांच्या घातलाय, सुरेश अण्णा धसांनी सुद्धा याच्यामध्ये आवाज उचललाय. सभागृहामध्ये हा विषय होतो आणि पोलीस कारवाई करत नाहीत, पोलीस कुणाला अटक करत नाहीत. मुख्यमंत्री सभागृहामध्ये निवेदन करताना सांगतात की परळीमध्ये तहसीलच्या बाजूला एक जंगल आहे आणि त्या जंगलाच्या बाजूला हत्या झाली आहे.
परळीमध्ये तहसीलच्या बाजूला कोणतं जंगल आहे एकदा मुख्यमंत्र्यांनी येऊन पाहिलं पाहिजे. अनेक दिवस पोलीस सांगत होते की आम्हाला याच्यामध्ये ठोस माहिती मिळत नाही. वाल्मिक कराडच्या सोबत सतत असलेला बाळा बांगर कॅमेऱ्यासमोर आले आणि त्यांनी ही घटना सांगितली. आता बाळा बांगर पहिल्यांदाच बोललाय का तर नाही, बाळा बांगरमुळे मी सुद्धा वाचलेलो. वाल्मिकच्या सोबत असताना त्यांनी मला सावध केलं होतं की सर तुमच्या बाबतीत सुद्धा हे षडयंत्र चालू आहे आणि तुम्ही त्याच्यातून सावध राहा, म्हणून मी वाचलो. बाळा बांगरला हे अन्याय बघवले नाहीत म्हणून बाळा बांगर त्याच्यापासून बाजूला झाला आणि त्याच्यानंतर बाळा बांगरच्या वृद्ध आई वडिलावर अनेक केसेस केल्या, बाळावरती केसेस केल्या. बाळा आपल्या न्यायासाठी लढतोय. काल परवापासून बाळाला वैयक्तिक पातळीवर जाऊन बदनाम करण्याचं काम या लोकांनी चालू केलंय. अरे महादेव भाऊंचे फोटो पाहिल्यानंतर जर तुमच्या मनाला पाझर फुटत नसेल तर तुम्ही माणसाच्या अवलादी नाही आहात. आणि जो माणसाची अवलाद असेल त्याचं मन फोटो पाहिल्यानंतर आणि त्या लेकराकडे पाहिल्यानंतर रडल्याशिवाय राहणार नाही. माझी प्रशासनाला आणि पोलीस अधिकाऱ्यांना विनंती आहे, कावत साहेब आपलं नाव चांगलं आहे, आल्यापासून आपण चांगलं काम करताय. खोट्या फिर्यादी देणाऱ्या लोकांना तुम्ही जेलमध्ये घातलाय. गुटक्यावाले, मटक्यावाले, टपरीवाले, रिक्षावाले सगळे तुमच्या दहशतीखाली आहेत. आणि जिवंत माणसं मारणारे आजही या तुमच्या पोलीस प्रशासनाच्या उरावरती नाचतायत, त्यांना तुम्ही अटक कधी करणार? अरे कसली दादागिरी आहे, कसली मानसिकता आहे? आम्हाला आडवा गेला की त्याला मारून टाकायचं, आम्हाला आडवा गेला की त्याला जेलमध्ये घालायचं, आमच्या विरोधात बोलला की त्याच्या बायका लेकराला शिव्या द्यायच्या. आदरणीय धनंजय मुंडे साहेब, बीडमध्ये एका मुलीवरती अत्याचार झाला आणि तुम्ही सभागृह दणाणून सोडलं, त्याच्याबद्दल तुमचे आभार आहेत. पण ज्ञानेश्वरी मुंडे ताई तुमची बहीण लागत नाही, तिच्यावर झालेल्या अन्यायाला तुम्ही वाचा फोडली नाही पाहिजे. हा सभागृहामध्ये विषय मांडला नाही पाहिजे. आणि जो सभागृहामध्ये विषय मांडत नाही, त्याच्यावरती बोलत नाही, म्हणजे तुम्हाला आणि तुमच्या बहिणीची अजिबात काळजी नाही. आणि जे कोणी याच्यावरती बोलतायत त्यांच्या बायका लेकराला तुमचे कार्यकर्ते खालच्या भाषेमध्ये बोलून त्यांचा विनयभंग करताय. धनंजय मुंडे साहेब, तुम्ही कितीही खालच्या पातळीला तुमच्या कार्यकर्त्यांना जायला सांगितलं, तुम्ही कितीही त्रास दिला तरी जोपर्यंत महादेव भाऊचे मारेकरी जेलमध्ये जाणार नाहीत तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाहीत. मग याच्यामध्ये आमच्या एखाद्याचा जीव जरी गेला तर आम्ही पाठीमागे हटणारी माणसं नाही आहेत. आमच्या बहिणीच्या डोळ्यातले अश्रू आम्हाला पावले नाहीत. त्या लेकराच्या तोंडात आलेले शब्द हे अतिशय भयानक आहेत. पंधरा सोळा वर्षाची लेकरं बदला घेण्याची भाषा करतात. त्यांना दिसतंय आपल्या बापाला कोणी मारलाय, आपली आई न्यायासाठी धडपडते, आपला मामा न्यायासाठी धडपड करतोय आणि प्रशासन सगळं माहित असताना मूग गिळून गप्प आहे.
बाळा बांगरनी स्टेटमेंट दिल्यानंतर पोलीस अधिकारी सांगतात की आम्हाला त्याच्यामध्ये खरं खोटं पाहावं लागेल. आणि मग हे खरं खोटं ज्या वेळेला शिवराज बांगरवरती गुन्हा दाखल झाला की शिवराज बांगरनी वाल्मिक कराडकडून खंडणी घेतली, त्यावेळेस का नाही पाहिलं? त्यावेळेस का तुम्ही क्रॉस चेक केलं नाही की खरंच हा शिवराज बांगर एक सामान्य कुटुंबातला पोरगा वाल्मिक कराडकडून खंडणी घेऊ शकतो का? आम्ही बऱ्याच वेळेला महादेव भाऊच्या बद्दल आवाज उचलताना आम्हाला खालून यांचे कार्यकर्ते विचारतात की महादेव मुंडेचं ठीक आहे हो, बापू आंधळेला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. आम्ही जाहीरपणे काल मनोज दादांना सांगितलंय, एस I T ची मागणी करा, पंकज कुमार साहेबांना बोलवा आणि महादेव भाऊ मुंडे आणि बापू आंधळेची हत्या खरं कुणी केली हे एकदा समाजाला कळू द्या. अरे परळीच्या शेंबड्या शेंबड्या लेकराला माहिती आहे महादेव भाऊंना कुणी मारलाय, बापू आंधळेला कुणी मारलाय, आणि पोलिसांना ते सापडत नाहीत. परळी पोलीस, आपण पोलिसांची नोकरी करतोय, आपण पोलिसांचं ऐकलं पाहिजे ना की आपण कोणत्या बंगल्याहून आलेल्या फोनचं ऐकलं पाहिजे. सत्ता येत असते, सत्ता जात असते. सत्तेच्या सोबत वागताना नरमाईने तुम्हाला वागावे लागतं. तुमच्याही मजबुरी आम्ही सहन करतो, पण एखाद्याचा संसार उद्ध्वस्त झालेला असताना सुद्धा तुम्ही ज्या गुलामगिरीच्या पद्धतीने वागताय हे मनाला पटणार नाहीये. अरे एकदा एकदा चला, तुमच्या आईच्या तुमच्या लेकराच्या डोक्यावरती हात ठेवा, ज्या देवाला मानता त्या देवाच्या डोक्यावरती हात ठेवा आणि सांगा की महादेव मुंडेला कोणी मारलंय हे खरंच आम्हाला माहित नाहीये. चौकशीच्या फार्स करताय, त्या कुटुंबाला तुम्ही वारंवार त्रास देताय. आमच्या भगिनीला विष घ्यावं लागलं, हा सगळ्यात मोठा परळी पोलिसांचा पराभव आहे, बीड पोलिसांचा सुद्धा पराभव आहे. आज एवढ्या ताकदीनं तुम्ही सगळेजण इथं आलात, आपण रस्त्यावरती बसलोय, प्रशासनाला गांभीर्य नाहीये. राजाभाऊ, तुम्ही आताच सांगितलं की फक्त नायब तहसीलदार मॅडम आल्या आणि निघून गेल्या. हे पगार शासनाचा घेतात, काम कोणाचं करतात तुम्हाला ना आम्हाला सगळ्याला माहिती आहे. हे जे विदारक चित्र आहे, हे विदारक चित्र बदललं पाहिजे. अनेकांचे खून पडलेत, अनेक जण खोट्या केसमध्ये जेलमध्ये आहेत. जो आम्हाला अडवा येईल, जो अडवण्याची शक्यता आहे त्याला जेलमध्ये घालायचं नाही तर मारून टाकायचं. आणि जो राजकारणामध्ये आहे, ज्याचं तुमच्याशी वैर आहे त्याच्या बाबतीत आम्ही समजून घेऊ, पण महादेव मुंडेने तुमचा काय गुन्हा केला होता हे तुम्ही एकदा सांगितलं तर बरं होईल. अरे एक साधा आणि सज्जन माणूस तुम्ही मारून टाकलाय, त्याचे लेकरं, त्याची पत्नी, त्याचे नातेवाईक न्यायासाठी फिरतायत. तुमच्या घरापासून चारशे मीटर वरती महादेव मुंडेंचं घर आहे. गेल्या बावीस महिन्यात तुम्हाला महादेव मुंडेचं घर सापडलं नाही आणि तुम्ही महाराष्ट्राच्या राजकारणाच्या गप्पा आणताय, दुर्दैव आहे.
जो आपलं कुटुंब व्यवस्थित ठेवू शकत नाही, आपल्या मतदारसंघामध्ये काय चाललंय हे समजून घेऊ शकत नाही, त्या माणसाकडून आम्ही काय अपेक्षा करायची? राजाभाऊ मुंडेंनी या प्रकरणामध्ये पुढाकार घेतला, सर्वांनी तुम्ही पुढाकार घेतला, सगळेजण असतील, मला तर सगळ्यांची नावं माहित नाहीये, पण ज्यांनी ज्यांनी सगळ्यांनी पुढाकार घेतलाय नतमस्तक होऊन तुमचे आभार मानतो, कारण या हिटलरशाहीमध्ये तुम्ही बाहेर आलात हेच आमच्या सगळ्यावरती उपकार आहे. गेल्या चार वर्षापासून यांच्या या झुंडशाही विरोधामध्ये अनेक लोक लढतायत. सात महिने तेरा दिवस मला जेलमध्ये डांबलो. काय गुन्हा होता? काहीच नाही. माझ्या सत्तर वर्षाच्या आईवरती गुन्हे दाखल केले आहेत, माझ्या वडिलावरती गुन्हे दाखल केले आहेत. काय कारण आहे? फक्त एक वंजारी समाजाचं पोरगा आपला कार्यकर्ता नाही, दुसऱ्या पक्षाचा कार्यकर्ता अस्तित्व निर्माण करतोय. ही झळ जर बीडमध्ये बसत असेल तर मला दया येते परळीमध्ये विरोधात काम करणाऱ्या लोकांची काय परिस्थिती असणार.
चालू आहे. घेतलं पाहिजे. एस I मागणी केली
परंतु आज या महादेव भाऊंना न्याय मिळण्यासाठी जो लढा लढणं आवश्यक आहे, ज्या ज्या पद्धतीचा लढा लढायचा आहे, सतीश भाऊ रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत हा शिवराज बांगर तुमच्या सोबत आहे.
पटकन कलेक्टर साहेबांनी देऊन आम्हाला निवेदन दिलं पाहिजे.
मग कुठेही जायची वेळ येऊ, काहीही करायची वेळ येऊ, असेही आम्ही मेलेली माणसं आहेत, यांच्या अन्याय अत्याचारांनी आम्हाला मारून टाकले, आमचे फक्त शरीर फिरतायत. हा जो श्वास आहे तो श्वास महादेव भाऊंना न्याय देता देता थांबला तरी आम्हाला याची तमा नाही. जोपर्यंत न्याय मिळणार नाही, तुम्ही फक्त लढायला कुठं यायचंय सांगा, कुठल्या पद्धतीने लढायचं सांगा, प्रत्येक पद्धतीने लढायची आमची क्षमता आहे आणि आम्ही तुमच्यासाठी, माझ्या बहिणीसाठी आणि कुटुंबासाठी लढायला तयार आहे. ज्या ज्या वेळेला आता आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील त्या दिवशी घरी आले, काल परवा भेट झाली, मुख्यमंत्री साहेबांच्या ओआयजी सोबत त्यांचं बोलणं झालं, मला वाटतं सतीश भाऊंना, राजभाऊ तुम्हालाही बोलणं झालंय. त्याच्यामध्ये एस I T येणार आहे. जो कुणी आरोपी असेल, ज्यांची नावं बाळा बांगरनी घेतलेली आहेत, ज्यांची नावं परळीकरांना माहिती आहेत, त्यातला शेवटचा आरोपी जेलमध्ये जाईपर्यंत हा आंदोलनाचा लढा थांबणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भगवान.